नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेचा येणाऱ्या पुढील भागाचा प्रोमो सध्या दाखवण्यात येत आहे. तर मित्रांनो, या प्रोमोमध्ये आपल्याला दिसतंय की काव्या झोपलेली असते. काव्या झोपलेली असताना जे आहे ते अचानकपणे तिचा मोबाईल जो आहे तो वाजत असतो. त्यावेळी आता पार्थ चेक करण्याचा प्रयत्न करतो तर त्यावरती तिच्या मैत्रिणीचा फोन येत असतो. तिच्या मैत्रिणीने आता मात्र काहीतरी जे आहे ते पाठवलेलं असतं. त्यावेळी मात्र आता मेसेज लगेच जो पार्थ आहे तो क्लिक करतो त्यावर आणि चक्क एक जीवा आणि काव्याचा दोघांचा एक फोटो असतो, तोही नारळ पाणी पिताने. आणि त्यावेळी मात्र हा फोटो बघितल्यानंतर पार्थला खूप मोठा धक्का बसलेला असतो. पार्थच्या डोळ्यातनं आता पाणी येऊ लागतं. मित्रांनो, पार्थ खरोखर रडायला लागतो. पार्थला आता सत्य परिस्थिती समजते आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये पार्थ आता हे सगळं सत्य उघडकीस आणेल का हे पाहणं खूप रंजक असणार आहे. तर आता मित्रांनो, पण पार्थ जो आहे तो बिचारा शहाणा म्हणजे किती शांत आहे आपल्या सगळ्यांना माहित आहे आणि त्या बिचाराला आता हे सगळं कळलंय, त्यामुळे तो आता किती त्याला मोठा धक्का बसेल हे सगळं पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्हाला मालिका आवडते का हो? आणि तुम्हाला पार्थ आणि काव्याची जोडी आवडते की पार्थ आणि नंदिनीची, हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका बरं का.